ते एकच दुसरी दिलेली पुन्हा दुसरी 2-4 महिने पुन्हा गेले म्हणून अजून.
पुन्हा 6950 म्हणाले ते.
हा, 6950 रुपये.
ए, काय काय भाऊ आहे, काय?
7000 रुपये. 7000.
एक रुपये एक.
एक रुपया. हा, एक रुपया. 25.
कोणी कोणी
25. हा, 25 रुपये. 25. हा, 25 रुपये. 26.
ए, लांब आलो ना, चल.
31. 31. हा, बोलायचे का?
ते असं म्हणजे ते एकदा दोनदा बेजार करून
40.
म्हणजे
42.
मला काय, मला 40 पाहिजे. 40.
शेतकरी मित्रांनो, 7042 रुपये. नंबर 1 क्वालिटी लाल तूर. शेतकरी मित्रांनो, 6600 रुपये. नंबर 1 क्वालिटी पांढरी तूर.
हे बघा, 4-5 लाख आहेत. हा, 5400 रुपये.
चांगले चांगले 5500 रुपये.
चांगले चांगले 5500. सगळे 5500. हा, सगळे 5500 रुपये.
1 लाख 5500 25.
हा, 1 25, 24, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 43, 44, 45, हा, 47 रुपये, 48. चांगलं, एक लाख चालू आहे, चांगलं चांगलं. 48 रुपये.
काय आहे?
48.
5500.
5548. हा, 5548. हा, 5548.
एकच लाट आहे ना.
5548. हा, 50 रुपये. हा हा, 50 रुपये. हा, 50 रुपये. 51 रुपये. 52, 53, 54, 55, 56, 57.
काय भाव काय मागे किती आहे रे?
58, 5500.
5600 रुपये एक लाख.
5600 रुपये एक लाख.
आवाज 5500.
हा, एक रुपया.
शेतकरी मित्रांनो,
दोन.
चना बघू शकता.
तीन, चार, पाच, छे,
या चण्याला 5546 रुपये, म्हणजे नंबर एक क्वालिटी चण्याला 5546 रुपयांचा भाव मिळालेला आहे.
9, 10, हा, 10 रुपये, हा, 5510 रुपये, 5510 रुपये.
चण्याचा दुसरा लॉट आहे, त्याला
हा, त्यांचा आहे 11.
सुद्धा 5556 रुपयांचा भाव मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे चण्याला
ते राहिले का त्यात काढायचं होय?
ए मोबाईल दे
हो, म्हणजे काय?
5600
माझा अफसर.
होय.
रुपयांचा
हो सजी, काय
हा,
सर्वोच्च भाव
ओलं काय ते?
हा, ओल आहे.
मानवत येथे हरभऱ्याला.